एस टी अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा ठरतोय आतीतच्या प्रवाशांशी जीवघेणा. पुणे कोल्हापूर महामार्गावर असणाऱ्या आतीत तालुका सातारा येथील बसस्थानक गेले बरेच वर्ष येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना तसंच एस टी बसेसना अल्प उपहारसाठी विश्रांतीसाठी हक्काचं स्थानक वाटायचं, पण गेली एक महिन्यांपासून अतीत बस स्थानक बंद आहे. सातारा आगाराच्या अधिकाऱ्यांच्या आडमुठी आणि निष्काळजीपणामुळे प्रवाशांना तसेच रहिवाशांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थ सांगत आहेत, हायवेवर उभं राहून हात दाखवून जीवघेणा प्रवास हा करावा लागत आहे आणि त्यामध्येच 12वीची परीक्षा चालू असून विद्यार्थ्यांना परीक्षा स्थळापर्यंत पोहोचण्यासाठी कसरत करावी लागत आहे. बस स्थानक कधी चालू होणार असा प्रश्न प्रवाशांना आणि विद्यार्थ्यांना पडला आहे. प्रतिनिधी प्रमोद पंचपोरसह AVB Majha अतीत.